तुम्ही म्हणत असाल ओंकार नक्की कुठे चढलाय, त्याचं कारणच असं आहे की इकडे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर तुम्ही चित्र बघा, जागा नाहीये पाय ठेवायला. एरवी इथे दररोज मुंबईतला चाकरमानी आलेला असतो, तो इथून हे सेंट्रलचं रेल्वे स्टेशन आहे, इथून मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी तो जात असतो. पण आज मात्र इथे त्या माणसालाही पाय ठेवायला जागा नाही. त्याचं मूळ कारण असं आहे की राज्यभरातून जे जरांगे पाटलांचे समर्थक आलेत ते सगळे आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये आले आहेत. आणि का तर बाहेर जसा पाऊस सुरू झाला तसे सगळे समर्थक स्कॅटर्ड झाले, ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी शेल्टर शोधलं आणि आता हे सगळेजण इथं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जुनं ह्याला विटी टर्मिनस म्हणायचे, तिथं आता सगळेजण पोहोचलेत. <clears throat> कुणी हलगीच्या तालावर नाचतंय, <clears throat> कुणी संबळ आणली, कोण ढोल वाजवतंय, पण ही सगळी मंडळी इथं हातवारे करतायत, नाचतायत. एकीकडे जरांगे पाटील आता उपोषणाला बसलेत, सरकारच्या मागण्या काय त्या सुरू झाल्या. थोड्या वेळापूर्वी खासदार बीडचे यांना भेटून गेले बजरंग सोनवणे, आणखी काही महत्वाची मंडळी आली. पण आता या गर्दीत मात्र कुणी उभं राहू शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे. इकडं प्लॅटफॉर्म चेक करा तुम्ही या साईडला, हे प्लॅटफॉर्म सुद्धा पूर्ण भरलेत. मुंबईचा जो चाकरमानी दररोज इथून ट्रॅव्हल करतो, आज मात्र त्याला या ठिकाणी जागा उरलेली नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात हे सगळे समर्थक मुंबईला पोहोचले. गेले दोन दिवस जरांगे पाटील वेगवेगळ्या ठिकाणाहून ट्रॅव्हल करतायत, पोहोचतायत. कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन केलंय. इतकंच नाही तर गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी लावू नका असं पण त्यांनी सांगितलं. पण बॉस, आता गर्दी इतकी आहे की तुम्ही कोणाकोणाला काय सांगणार आणि ती माणसं तुमचं कधी ऐकणार, या प्रश्नांची उत्तरं मात्र आता सध्या कोणाकडे नाहीयेत. मुंबईतली इथे दररोज जाणारे येणारे माणसं बघा, आता ह्या महिला चालल्यात, हे बॅग घेऊन चाललेत, कुठे जायचं आणि कोणत्या बाजूला जायचं असा प्रश्न यांना पडला. एवढी गर्दी इथे. एरवी गर्दी नसते का? असते, पण ती एरवीची गर्दी इथली मुव्हिंग असते. जो तो आपापली ट्रेन पकडून निघणार असतो. फार फार तर ट्रेनच्या प्रतीक्षेत लोक थांबलेले असतात. पण आता अरे बाबा पडशील, आता तेवढं राहिलेलं नाहीये. आज इथं जागेवर थांबणाऱ्यांची आणि <clears throat> समर्थकांची गर्दी बरीच झाली आहे. माझ्या माहितीनुसार सह्याद्री गेस्ट हाऊस वरती पोलीस महासंचालक म्हणजे डीजीपी पोहोचल्यात, त्या सीएम सोबत बैठक करतायत, विशेष पोलीस आयुक्त पण पोहोचलेत. पण हे सगळं सुरू असताना मुंबईचं जे दैनंदिन राहणीमान किंवा इथलं जीवनमान आहे त्याच्यावरती अफेक्ट होऊ नये हीच इच्छा जरांगे पाटलांची पण होती, त्यांनी ती बोलून दाखवली. पण प्रत्यक्षात मात्र तुम्ही हे सगळं चित्र अनालाइज करा आणि त्यानंतर तुम्हाला गोष्टी आणखी स्पष्ट होतील. बरं, महत्वाचं काय, सगळ्यात राज्यभरातून सगळी मंडळी आलीत, मराठवाड्याचं रिप्रेझेंटेशन सगळ्यात जास्त आहे. धाराशिव, तिकडे नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, त्यानंतर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर अशी सगळी मंडळी इथं पोहोचली आहेत. कोणाच्या हातात बॅनर आहे, कोण मी म्हटलं की कोण संबळ हलगी वाजवतंय. प्रचंड गर्दी झाली आहे. पण जायला मात्र आज काय इथे जे दररोज ट्रॅव्हल करतात त्या लोकांना रस्ता मात्र काय राहिलेला नाहीये. तुम्ही ठिकठिकाणचं चित्र बघा. मी मुद्दाम कॅमेरामॅनला सांगेन की सगळीकडचं चित्र दाखव. सीएसएमटी वरती नक्की काय चाललंय आणि काय झालंय हे जर सोडवायचं असेल तर हे सध्या पोलिसांच्या हातात नाहीये आणि जरांगे पाटलांनी किती आव्हान करू दे, मुद्दा हा आहे की ही गर्दी त्यांच्या शब्दाला वरती इथं आली, आरक्षण घ्यायचं म्हणून आली, शांततामय मार्गाने आले. पण आता सध्या इथं काय चाललंय यावरून तुम्हाला सगळं दिसत असेल. आणि त्यानंतर तुमची मतं काय ते तुम्हीही सांगा, आंदोलकांशी मी पण बोलू. पण दररोज जी काही मुंबई ज्या वेगात चाललेली असते, आज मात्र ते चित्र पूर्णतः वेगळे. आणि त्याचं महत्वाचं कारण काय, तर आज राज्यभरातून इथे सगळे समर्थक जमलेत. कोणाचे? जरांगे पाटलांचे. आणि कशासाठी? तर ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आणखी छोट्या छोट्या घडामोडी पण तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत, पण त्यासाठी तुम्ही मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार वाबळे, आज छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून.